Hello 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 friends, welcome to our channel Sandeep sir academy. Sandeep sir अकॅडमीमध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो आजच्या या सेशनमध्ये आपण वर्ग आणि वर्गमूळ, आर एस अग्रवाल सरांच्या पुस्तकातील वर्ग आणि वर्गमूळ हे चॅप्टर कंप्लीट करणार आहोत. म्हणजेच मित्रांनो यातला दुसरा भाग हा आजच्या सेशनमध्ये आपण कंप्लीट करणार आहोत. बघा, मी पाहिले नसेल मित्रांनो या आधीचा भाग तर तो पाहून घ्या, कारण त्याशिवाय मित्रांनो तुम्हाला आजचा भाग समजणार नाही, बरोबर. चला सुरुवात करूया मग आपल्या आजच्या सेशनला. तर आजच्या सेशनमधील मित्रांनो घ्या पहिला प्रश्न. तर पहिला प्रश्न बघा, वर्गमुळात पुन्हा वर्गमुळात दोन हजार पाचशे अधिक वर्गमुळात नऊशे एकसष्ट बरोबर प्रश्नचिन्हाचा वर्ग. तर प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या सांगायची आहे. तुमची वेळ सुरू होते बघा आता. फटाफट सर्वांनी आन्सर करण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. चला, प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे आन्सर करण्याचा. चला फटाफट आन्सर करायचा आहे. ओके, चला टाइम संपला बघा, टाइम संपलाय. तर बघा मित्रांनो आता याला सोडवूया, पण त्यासाठी तुमचे काही वर्ग पाठ असणे महत्वाचे आहे. बघा आता हा जो वर्ग आहे हा कशाचा आहे मित्रांनो, बघा वर्गमुळात आपण इथे याला सोडवलं तर बघा पाचाचा वर्ग पंचवीस आणि एका शून्याचे दोन शून्य म्हणजे हा आहे पन्नासचा वर्ग, म्हणून हा बाहेर आला पन्नास झाला अधिक. आता हा नऊशे एकसष्ट, नऊशे एकसष्ट मित्रांनो हा आहे कोणाचा वर्ग, बघा तीसाचा वर्ग असतो मित्रांनो किती नऊशे, मग एकतीसचा जर घेतला तर मित्रांनो नऊशे एकसष्ट यायला पाहिजे, बरोबर. म्हणजे हा वर्ग आहे बघा एकतीसचा, कारण मागच्या संख्येने कळतं मित्रांनो. बघा जर मी तुम्हाला माहिती आहे तीसाचा वर्ग हा नऊशे मिळतो, बरोबर. आता एकतीसचा वर्ग तुमचा जरी नसेल पाठ, पण तुम्हाला माहिती आहे एकाचा शेवटी एकच येणार. जर बत्तीसचा वर्ग केला मित्रांनो शेवटी चार येणार, तेहतीसचा वर्ग केला तर शेवटी नऊ येणार, बरोबर, तीन त्रिक नऊ. आणि चौतीसचा वर्ग केला तर चार चौक सोळा शेवटी चार. आणि पस्तीसचा वर्ग मित्रांनो तुम्हाला माहिती काढता येतो तीन चौक बारा पंचवीस, बरोबर, क्लिअर. म्हणजे हा मोठी संख्या झाली, म्हणजे क्लिअरली इथेच तुमचा वर्ग लपलेला आहे. जरी वर्ग पाठ नसतील, थोडे जरी वर्ग पाठ असेल तरी मित्रांनो तुम्हाला ट्रिक्सनुसार क्लिअर करता येतील, बरोबर. चला मग हा झाला एकतीसचा वर्ग, बरोबर. इकडे काय आपण याला एक्स मानूया, ह्या एक्सचा वर्ग मानला, बरोबर ना. चला पुढे बघा, आता या दोघांची प्लस पन्नास आणि तीस झाले मित्रांनो एक्क्याऐंशी, बरोबर असणार एक्सचा वर्ग. आता याला बाहेर काढा म्हणजे हा मिळतोय नऊ, नऊ हा एक्सचा वर्ग आहे. मग वर्गमूळ करा, याचं वर्गमूळ किती एक्स आणि हा कोणाचा तीनाचा, म्हणजेच मित्रांनो एक्स ची किंमत मिळते बघा किती तीन. ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे बघा. ओके, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. यस, चला बघा पुढचा प्रश्न घ्या. पुढचा प्रश्न बघा, तर वर्गमुळामध्ये एकशे शहात्तर अधिक परत वर्गमुळामध्ये चोवीस शून्य एक बरोबर किती असला पाहिजे? चला तर फटाफट आन्सर करायचं आहे. आणि यामध्ये मी ट्रिक्स वगैरे सांगितले आहेत मित्रांनो सुरुवातीच्या लेक्चरमध्ये, ज्याच्याने तुम्ही वर्ग कसा, कोणत्या संख्येचा वर्ग आहे कसा ओळखाल हे सांगितलंय, म्हणून तो भाग नक्की पहा. ओके, चला करूया स्टार्ट मित्रांनो. बघा तर बघा मित्रांनो इथे वर्गमूळ आहे त्याच्यामध्ये एकशे शहात्तर म्हणजे तो जसाचा तसाच घ्यावा लागेल आपल्याला एकशे शहात्तर, याला काहीच नाही करता येणार बरोबर, पण याला सोडवता येईल. हा वर्ग आहे कोणाचा चोवीस शून्य एक. मित्रांनो बघा पंचवीसच्या जवळपास आहे चोवीस, एकाने कमी, आणि इकडे बघा एकाचाच वर्ग म्हणजेच सरळ सरळ हा एकोणपन्नासचा वर्ग असला पाहिजे बरोबर. मी तुम्हाला ट्रिक सांगितली होती मित्रांनो, एकोणपन्नासचा वर्ग कसा काढा, पन्नास पेक्षा किती कमी, एकाने एकाचा वर्ग घेतला शून्य एक, पन्नास पेक्षा एक कमी म्हणजे पंचवीस मधनं एक काढून घ्या, झाला चोवीस शून्य एक, म्हणजे हा एकोणपन्नासचा वर्ग आहे. याला सोडवलं तर इथे अधिक एकोणपन्नास मिळाला. बघा परत या दोघांची बेरीज करा, किती मिळतात, नऊ आणि सहा झाले पंधराशे पाच, हातच्याला एक, चार पाच पाच सात पाच बाराशे दोन, हातच्याला एक, एक आणि एक दोन, दोनशे पंचवीस. मित्रांनो कोणाचा वर्ग पंधराचा, डन, पंधरा येणार बाहेर, म्हणजे आन्सर येत आहे ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. यस, क्लिअर, व्हेरी गुड. चला पुढचा प्रश्न बघा इथे मित्रांनो वर्गमुळात पाच अधिक परत वर्गमुळात अकरा अधिक परत वर्गमुळात एकोणावीस अधिक परत वर्गमुळात एकोणतीस अधिक परत वर्गमुळात एकोणपन्नास बरोबर किती असलं पाहिजे? चला फटाफट या प्रश्नाचे आन्सर, चला फटाफट सोडवायचं मित्रांनो.
चला टाइम संपलाय बघा, टाइम संपलाय. चला पाहूया मित्रांनो. बघा तर आता इथे काय करायचंय, सरळ सरळ मित्रांनो याला सोडवताना बघा सुरुवातीला सर्वात आधी हा मधला सोडवायचा. हा काय मिळाला मित्रांनो, इथे सरळ सरळ एकोणपन्नास कोणाचा, साताचा वर्ग, बरोबर. म्हणजे हा सॉल्व्ह झाला, इथे मिळाला आपल्याला सात, बरोबर. सात आणि एकोणतीस किती होणार, एकोणतीस अधिक सात किती होतात मित्रांनो, हा होतो छत्तीस, बरोबर, छत्तीस. मग छत्तीस, आता हा वर्गमूळ सोडवायचा. छत्तीस कोणाचा, तर सहाचा, याला सोडवलं सहा मिळाला. आता हा एकोणावीस मध्ये प्लस होणार, एकोणावीस आणि सहा किती मित्रांनो, पंचवीस, बरोबर, पंचवीस. याचं वर्गमूळ काढलं हा पाच, म्हणजे मित्रांनो इथून सोडवलं हा मिळाला आपल्याला पाच, बरोबर. आता हा प्लस होणार अकरा मध्ये, अकरा आणि पाच झाले सोळा. आता सोळा कोणाचा, तर चाराचा, म्हणजे हाही सॉल्व्ह झाला चार मिळाला, बरोबर. पाच आणि चार झाले मित्रांनो किती, नऊ. मग हा प्लस होणार पाचामध्ये, पाच आणि चार वर्गमुळात झाला नऊ, म्हणजे बाहेर येणार तर तीन. आन्सर येणार ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. ओके, हे अशा प्रकारे. पण जर नसेल समजत तर तुम्ही मित्रांनो स्टेप बाय स्टेप सुद्धा जाऊ शकतात. बघा स्टेप बाय स्टेप कसे, तर बघा सरळ इथे हे पुन्हा पुन्हा करत राहावं लागेल मित्रांनो. हा इथे तुमचा आपला पाच अधिक, हा इथे परत किती अकरा अधिक, हा इथे तुमचा एकोणावीस अधिक, हा इथे एकोणतीस, याला सोडवलं हा मिळाला तुमचा सात, बरोबर. परत मित्रांनो बघा हा तुमचा पाच अधिक, हा असणार अकरा अधिक, हा असणार एकोणावीस अधिक, इथे बघा इथे ह्या दोघांची प्लस झाली, किती मिळाली दोघांची प्लस छत्तीस, छत्तीस, बरोबर. ओके, आता हा बाहेर येणार, मग इथे हा परत पाच अधिक परत अकरा अधिक परत एकोणावीस आणि हा बाहेर येणार, हा झाला अधिक सहा. याला सोडून घ्या बघा, हा पुन्हा मित्रांनो पाच अधिक हा झाला अकरा अधिक या दोघांची प्लस मित्रांनो एकोणावीस आणि सहा किती, एकोणावीस सहा झाले पंचवीस, बाहेर येणार पाच होऊन जाणार. ओके, चला परत मित्रांनो इथे तुमचा हा पाच अधिक, आता ह्या दोघांची प्लस किती, अकरा आणि पाच झाले सोळा, तो बाहेर येणार होणार चार, म्हणजेच इथे मित्रांनो काय वर्गमुळात नऊ बरोबर किती तीन. बघा हे झालं. ओके, चला कॅमेरा ऑफ झालाय का मित्रांनो, एक मिनिट झालाय बघा, चालू झालाय, यस एकच मिनिट.
ओके झालाय मित्रांनो स्टार्ट. ओके एकच मिनिट वेळ द्याल मित्रांनो, थोडं आपला कॅमेरा मित्रांनो प्रॉब्लेम क्रिएट करत आहे बघा. ओके एक मिनिट, आता आलाय बघा, आलाय मित्रांनो क्लिअरली. ओके यस, चला आलाय बघा. ओके तर बघा या प्रकारे तुम्ही याला क्लिअर करू शकतात मित्रांनो. Okay no problem. बघा या प्रकारे तुम्ही याला क्लिअर करून घेऊ शकतात. ओके यस, चला जाऊया बघा पुढच्या प्रश्नाकडे. हे समजलं असेल मित्रांनो, मागचं समजलं तर हे पण नक्कीच क्लिअर म्हणजेच क्लिअरिटी मिळून जाईल तुम्हाला. बघा पुढचा प्रश्न. ओके थोडंसं मित्रांनो आपला जो कॅमेरा आहे ना हा आलेला आहे बघा रिपेअरिंगवरती, म्हणजेच त्याचा मित्रांनो जवळपास केबल जो आहे ना तो प्रॉब्लेम क्रिएट करतोय. ओके एक दोन लेक्चर पासून मित्रांनो जवळपास तुम्हाला हा प्रॉब्लेम फेस करावा लागतोय, कॅमेरा ऑफ होऊन जातोय, बरोबर. ओके जास्तीने शेअर करा म्हणजे मित्रांनो आपण ती केबल आणि कॅमेरा लवकरात लवकर क्लिअर करू शकू बघा. ओके चला बघा, हां मग तर मित्रांनो बघा वर्गमुळात बत्तीस अधिक वर्गमुळात अठ्ठेचाळीस छेदस्थानी वर्गमुळात आठ अधिक वर्गमुळात बारा बरोबर किती असणार आहे. चला तर ह्या प्रश्नाचा आन्सर करायचा आहे फटाफट. चला या प्रश्नाचे आन्सर करा मित्रांनो. ओके चला वेळ संपली आहे बघा. ओके चला पाहूया बघा मित्रांनो, तर वर्गमुळात बत्तीस म्हणजेच काय असली पाहिजे इथे वर्गमुळात बत्तीस. मग मित्रांनो याचे आपण अवयव करून टाकू बघा, एक वर्ग संख्या घ्यायची नाही, मी लक्षात ठेवा, सोळा गुणिला दोन होऊन जाईल हा. ओके वर्ग संख्या घेऊन, कारण ती बाहेर आली पाहिजे. अधिक आता हा अठ्ठेचाळीस आहे म्हणजे हा सोळा त्रिक होतो का, सोळा त्रिक होतो बघा, सोळा गुणिला तीन याने होतो सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. परत इथे बघा आठ आहे, तर मित्रांनो आठ म्हणजेच काय वर्गमुळात बघा चार गुणिला दोन होणार, चार गुणिला दोन. ओके बघा चार गुणिला दोन, चार दोन्ही होऊन जाईल अधिक. परत बघा बारा आपण होणार मित्रांनो किती, बारा म्हणजे चार गुणिला तीन होईल. ओके चार गुणिला तीन होऊन जाईल. आता बघा जो परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे वर्गसंख्या आहे ती बाहेर, सोळा बाहेर जाणार तर चार राहणार, वर्गमुळात काय दोन जसाचा तसाच अधिक इकडे सोळा बाहेर तो चार झाला, वर्गमुळात तीन जसाचा तसा छेदस्थानी बघा आता पुन्हा काय तर चार गेला बाहेर, तो दोन होऊन जाईल वर्गमूळ, आणि वर्गमुळात काय राहिलं दोन अधिक इकडे हा चार बाहेर म्हणजे हा दोन, वर्गमुळात राहिला त्याचा परत तीन. ओके ना. मग आता बघा मित्रांनो याला सोडवताना बघा हा चार हा चार दोघांमध्ये आहे, कॉमन घेऊया. चार बाहेर जर घेतला तर इथे काय राहिलं वर्गमुळात राहिलं वर्गमुळात दोन कंसात वर्गमुळात दोन अधिक हा वर्गमुळात तीन. छेदस्थानी पण तसंच इथे दोन इथे दोन, दोन घेतला मित्रांनो मी कॉमन, तर वर्गमुळात राहिला किती दोन अधिक इकडे वर्गमुळात आहे तीन. ओके बघा आता इथे हा सारखा हा सारखा मिळतोय, यस, मग हे कॅन्सल राहिलं काय चार छेद दोन. काय राहिलं मित्रांनो चार छेद दोन राहिला, म्हणजे आन्सर किती दोन. आन्सर यायला पाहिजे दोन, ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. ओके, ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे मित्रांनो. ओके यस, चला बघा पुढचा प्रश्न. वर्गमुळात चोवीस अधिक वर्गमुळात दोनशे सोळा छेदस्थानी वर्गमुळात शहाण्णव बरोबर किती असला पाहिजे. चला फटाफट या प्रश्नाचे आन्सर, चला बघा फटाफट आन्सर करायचा आहे. वर्गमुळात चोवीस अधिक दोनशे सोळा वर्गमुळातच छेदस्थानी शहाण्णव बरोबर किती. चला टाइम संपलाय बघा तुमचा. चला तर मित्रांनो याला देखील मागच्या प्रश्नासमानच करायचंय, काही टेन्शन नाही बघा. चोवीस आहे तर हा तुम्ही काय करू शकतात मित्रांनो सहा गुणिले चार होईल बरोबर, सहा गुणिले चार, याला बघा वर्गमुळात आपण करूया सहा गुणिला चार, ओके, किंवा चार गुणिला सहा करा म्हणजे चार तुम्हाला सोपा जाणार. या परत अधिक दोनशे सोळा म्हणजेच बघा मित्रांनो दोनशे सोळा हा काय आहे सहाचा घन आहे, म्हणजे छत्तीस गुणिला सहा हा होणार बघा छत्तीस गुणिला सहा छेदस्थानी शहाण्णव, सोळा शहाण्णव होतो बरोबर, सोळा गुणिला सहा डन. चला काही हरकत नाही. आता जो परफेक्ट वर्ग संख्या आहे ती काढूया बघा बाहेर. चार वर्ग आहे कोणाचा दोनाचा, वर्गमुळात राहिला सहा अधिक इथे छत्तीस वर्ग आहे सहाचा, सहा बाहेर वर्गमुळात राहिला मित्रांनो सहा, छेदस्थानी बघा किती सोळा, चाराचा वर्ग तो येणार बाहेर चार, वर्गमुळात राहिला परत सहा. Okay clear. मग आता इथे बघा मित्रांनो काय करता येईल आपल्याला, आता यांची सरळ सरळ प्लस करता येईल बघा, वर्गमुळात संख्या आहेत म्हणून प्लस होणार बघा. आता हा वर्गमुळात सहा दोन वेळा आणि हा वर्गमुळात सहा सहा वेळा, बरोबर. हा वर्गमुळात सहा किती वेळा, सहा वेळा. हा वर्गमुळात सहा दोन वेळा, म्हणजे सहा आणि दोन किती होणार, आठ. म्हणजे आठ वेळा वर्गमुळात सहा आहे. जेव्हा वर्गमुळातल्या संख्या सेम असतात तेव्हा आपण असे प्लस मायनस करू शकतो करू शकतो. ओके, छेदस्थानी चार वर्गमुळात सहा. ओके, आता हा बघा आठ गुणतोय वर्गमुळात सहाला, चार गुणतोय वर्गमुळात सहाला, या सारख्या संख्या कॅन्सल, राहिलं काय मित्रांनो आठ छेद चार, म्हणजे आन्सर किती पाहिजे दोन, चार दुने आठ. क्लिअर आहे, म्हणजे आन्सर दोन, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. पंधरा नंबर ऑप्शन नंबर बी बरोबर असेल. क्लिअर काय? Yes, very good. चला पुढचा प्रश्न घेऊ. चला तर फटाफट पुढचा प्रश्न आलेला आहे, याचा आन्सर आठ छेद प्रश्नचिन्ह बरोबर प्रश्नचिन्ह छेद पन्नास, तर प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या सांगायची. चाळीस सेकंद मिळाले मित्रांनो, चला काय हरकत नाही, चला फटाफट आन्सर करायचा आहे. चला टाइम संपलाय बघा तुमचा, वेळ संपली मित्रांनो. ओके, चला तर बघा मी मित्रांनो इथे प्रश्नचिन्हाच्या जागी एखादी काहीतरी अल्फाबेट म्हणजे एक्स मानून घेईल. आठ छेद एक्स बरोबर इकडेही असणार एक्स छेद पन्नास. ओके, चला तर बघा आता इथे मी मित्रांनो करणार काय, तिरकस गुणाकार. बघा हा पन्नास भागतो इकडे जाऊन याला गुणेल, हा इकडे भागतो इकडे जाऊन याला गुणणार, म्हणजेच बघा आठ गुणीला होणार पन्नास आणि इकडे काय होणार एक्स गुणीला एक्स, एक्स गुणीला एक्स होऊन जाईल, बरोबर. म्हणजेच बघा काय होणार पाच आठ चाळीस आणि हा शून्य, इकडे एक्स गुणीला एक्स होणार एक्सचा वर्ग. मग मित्रांनो आपल्याला या प्रश्नचिन्हाचीच किंमत पाहिजे ना, म्हणजे एक्सची. मग याला करा वर्गमूळ, काय मिळेल एक्स, हे कोणाचा वर्ग, वीसाचा वर्ग. ओके, चारशे ते दोन्ही चार, एका शून्यचे दोन शून्य, म्हणजे एक्स बरोबर किती मिळाला वीस. ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. मित्रांनो आपल्या याच्यामध्ये कोणते सूत्र वगैरे मी तुम्हाला सांगणारच नाही, सूत्र पाठ करायची गरजच नाहीये. ओके, गणित म्हणजे सूत्राची गरज नाहीये मित्रांनो, फक्त काही अशी सूत्र आहे की ज्याच्यात किमती भरायच्या असतात, बरोबर. ओके, चला पुढचा प्रश्न. नऊचा वर्ग छेदस्थानी प्रश्नचिन्ह बरोबर प्रश्नचिन्ह छेद नऊ बरोबर किती असणार? चला फटाफट या प्रश्नाचे आन्सर.
चला फटाफट आन्सर करायचा आहे. नवाचा वर्ग छेदस्थानी प्रश्नचिन्ह बरोबर प्रश्नचिन्ह छेद नऊ, तर प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या शोधाल. चला बघा टाइम तुमचा इथे संपलेला आहे. ओके चला सोडवायचं मित्रांनो. बघा पुन्हा त्याच प्रकारे मी एक संख्या लिहून घेणार. बघा इथे नवाचा वर्ग करून घेऊया, किती एक्क्याऐंशी, छेदस्थानी एक्स बरोबर इकडे पण एक्स छेदस्थानी नऊ. तिरकस गुणाकार बघा हा याला गुणणार हा याला गुणणार, म्हणजेच एक्क्याऐंशी गुणिला नऊ आणि इकडे होणार एक्स गुणिला एक्स. चला तर मग यांचा गुणाकार करा. बघा किती, नवा एक नऊ, नवा आठ बहात्तर बरोबर एक्सचा वर्ग. ओके चला तर आता बघा सातशे एकोणतीस कोणाचा वर्ग आहे मित्रांनो, फटाफट सांगता येईल बघा तुम्हाला. तीनाचा नाही, नवाचा नाही, एक्क्याऐंशीचा तर मुळातच नाही मित्रांनो, कारण सातशे एकोणतीस एक्क्याऐंशीचा वर्ग येऊ शकत नाही. म्हणजे एक्स बरोबर कोणाचा वर्ग आहे, सत्तावीसचा वर्ग आहे. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. बघा इतका डिस्टन्समध्ये आन्सर आहेत मित्रांनो, कारण तीनाचा नाही येणार सातशे एकोणतीस, नवाचा एक्क्याऐंशीच येतो, बरोबर. क्लिअर कळून जाईल. चला बघा पुढचा प्रश्न घ्या. प्रश्नचिन्ह छेदस्थानी एकोणपन्नास बरोबर सोळा छेदस्थानी प्रश्नचिन्ह, तर प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या शोधाल. फटाफट आन्सर करायचा आहे. चला टाइम संपलेला आहे बघा, टाइम संपलाय. ओके चला बघा तर मित्रांनो या ठिकाणी करायचं काय आहे, तिरकस गुणाकार. बघा इथे मी एक्स मानणार, इथे एक्स मानणार, म्हणजेच बघा एक्स छेद एकोणपन्नास बरोबर असणार सोळा छेद एक्स. ओके चला तिरकस गुणाकार हा याला गुणणार म्हणजे एक्स गुणिला एक्स आणि इकडे हा याला गुणणार म्हणजे सोळा गुणिला एकोणपन्नास. मग आता बघा एक्स गुणिला एक्स होणार एक्सचा वर्ग. इकडे बघा यांचा गुणाकार सोळा नम चौरसे होतो का, चौरसेचा चार हातच्याला चौदा, सोळ चौक चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर. मग आता मित्रांनो सातशे चौऱ्याऐंशी, सातशे चौऱ्याऐंशी कोणत्या संख्येचा वर्ग असणार मित्रांनो? सातशे चौऱ्याऐंशी कोणाचा असेल? बघा इथे याचा मित्रांनो तुम्हाला माहिती हा नसणारच, हा मित्रांनो जास्त आहे बरोबर, हा पण नाही, हाच असणार मित्रांनो अठ्ठावीसचा वर्ग. बघा तर अठ्ठावीसचा वर्ग कसा तर कळतं मित्रांनो. बघा ती तुम्ही जर तीसाचा वर्ग घेतला तर नऊशे येऊन जातो आणि याच्यामध्ये तीसापेक्षा खाली हा फक्त हा एकच आहे. वर्गपाठ नसतील तरी तुम्ही आन्सर करू शकतात. म्हणजे एक्स बरोबर किती? अठ्ठावीसचा वर्ग. आणि शेवटी बघा आठ आठ चौसष्ट, क्लिअर, ते तर सर्वांना आहे. ओके चला तर आन्सर येणार ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. एक क्लिअरिटी देखील मिळते मित्रांनो तुम्हाला की इथपर्यंत जायचं कसं आहे. Yes clear. चला बघा पुढचा प्रश्न घ्या, पुढचा प्रश्न. तर मित्रांनो बघा एकशे एकवीस छेद प्रश्नचिन्ह बरोबर प्रश्नचिन्ह छेद एक्क्याऐंशी, तर प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या शोधाल. चला बघा फटाफट याचा आन्सर करायचा आहे. चला फटाफट आन्सर पाहिजे मित्रांनो, आन्सर करायचा आहे. चला बघा वेळ संपलेली आहे. तर बघा मित्रांनो काय होणार इथे बघा, हा एकशे एकवीस छेदस्थानी प्रश्नचिन्ह बरोबर असणार प्रश्नचिन्ह छेद एक्क्याऐंशी. क्रॉस मल्टिप्लाय मित्रांनो तर एकशे एकवीस गुणिला होणार हा एक्क्याऐंशी बरोबर असणार एक्स गुणिला एक्स. यस चला तर मित्रांनो आता यांचा गुणाकार. आता बघा मित्रांनो गुणाकार करण्यापेक्षा इथे काय करू शकतो आपण, हा बघा कोणाचा वर्ग आहे तर वर्गमूळ करताना या दोघांपैकी फक्त एक घेतला. हा कोणाचा आहे अकराचा म्हणून अकरा घेतला. हा कोणाचा तर हा आहे नवाचा. बस या दोघांचा गुणाकार बरोबर एक्स ची किंमत अकरा नऊ नव्याण्णव, नव्याण्णव बरोबर मिळून जाईल मित्रांनो एक्स. ओके तर एक्स असणार ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे मित्रांनो. ओके क्लिअर सर्वांना. चला बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. चला तर पुढचा प्रश्न बघा दोनशे छप्पन्न गुणिला दोनशे छप्पन्न वजा एकशे चौवेचाळीस गुणिला एकशे चौवेचाळीस छेद एकशे बारा बरोबर किती असला पाहिजे? फटाफट या प्रश्नाचं आन्सर. दोनशे छप्पन्न गुणिला दोनशे छप्पन्न वजा एकशे चौवेचाळीस गुणिला एकशे चौवेचाळीस छेद एकशे बारा.
चला टाइम संपलाय बघा, वेळ संपलेली आहे. बघा मित्रांनो दोनशे छप्पन्न दोनशे छप्पन्न. ओके, म्हणजेच बघा मित्रांनो इथे जर मी या ठिकाणी ए बरोबर दोनशे छप्पन्न मानला बघा दोनशे छप्पन्न आणि बी ला जर मित्रांनो मी मानला एकशे चौवेचाळीस तर मला इथे मिळतंय बघा ए चा वर्ग वजा बी चा वर्ग मिळतोय आणि छेदस्थानी बघा एकशे बारा आहे, म्हणजेच मित्रांनो दोनशे छप्पन्न वजा एकशे चौवेचाळीस बघा किती मिळतो, हा इथे दोन, हा इथे एक आणि हा इथे एक, एकशे बारा मिळतो. म्हणजे काय आहे हा, हा आहे बघा तुमचा ए, हा आहे बी, म्हणजे लक्षात येईल ए वजा बी बरोबर तुमचा एकशे बारा आहे. म्हणजे इथे काय येणार, ए वजा बी येणार मित्रांनो, बरोबर. यांचं मित्रांनो हे लिखाण मिळतंय, हे तुम्हाला पाहिल्याबरोबर कळायला पाहिजे, बरोबर. बघा छप्पन्न इथे यांची जर वजाबाकी सहातनं चार गेले दोन, पाचातनं चार गेला एक, दोनातनं एक गेला एक, बरोबर. या प्रकारे आता याचा एक्सपान्शन आपण पाहिलं होतं, ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर असतो ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी असतो, बरोबर. म्हणजे मी याला लिहिणार काय, तर ए अधिक बी दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी छेदस्थानी काय मिळाला आहे, तर ए ए वजा बी मिळालेला आहे, बरोबर. आता मित्रांनो इथे हे झाले बघा तुमचे कॅन्सल, राहणार काय तर ए अधिक बी एवढंच राहणार. म्हणजे ए काय आहे तुमचा, ए आहे दोनशे छप्पन्न, ए आहे दोनशे छप्पन्न अधिक बी आहे एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस, बरोबर. बघा सहा आणि चार दहाशी शून्य, हातच्याला एक, पाच आणि पाच दहाशी शून्य, हातच्याला एक, दोन आणि दोन झाले चार, म्हणजेच मित्रांनो चारशे. काय पाहिजे तुमचा आन्सर, चारशे. डन, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. ओके, तुम्ही याचा वर्ग करणार, मग याचा वर्ग, त्यांची वजाबाकी, परत एकशे बाराने भागणार, त्यापेक्षा हे इझिली आहे. ओके, क्लिअर मित्रांनो? ओके, चला बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा आजचं जे सेशन होतं ते आपलं या ठिकाणी झालेलं आहे कंप्लीट. तर मित्रांनो आजच्या सेशनमध्ये इथपर्यंतच प्रश्न, पुढच्या सेशनमध्ये पुन्हा मित्रांनो नवीन प्रश्न घेऊया. आजचं हे सेशन तुम्हाला कसे वाटले बघा कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरायचं नाही. आवडले तर लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. ओके, तर मग आजचं सेशन ठिकाणी संपवूया. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. तर thanks for watching this video. Okay, thank you, bye, best of luck.